सगळ्यांनी खोल श्वास घ्यायचा आहे, खोल श्वास सोडायचा आहे. दोन्ही हात आपले एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, त्याचबरोबर याचा कारक ग्रह म्हणजे चंद्रग्रह, जे चंद्रनाडीला आपण आत्ता सुरू करून घेतलेला आहे. चंद्रग्रहाला आज्ञाचक्रातनं बघा. बघा, माझ्या आत्ता आयकॉनमध्ये तुम्हाला चंद्र दिसत आहे. कोजागरीचा आज चंद्र. कल्पना करा, त्या चंद्रप्रकाशामध्ये आपण बसलेलो आहोत. चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट केलेलं आहे. डोकं टेकवून मनापासून चंद्रग्रहाला नमस्कार करायचा आहे. आता कल्पनेमधून आपण चंद्राला अर्घ्य देत आहोत आजच्या पवित्र दिवशी. आजचा पवित्र कोजागिरी पौर्णिमेचा दिवस. प्रत्येक क्षणाला चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. चंद्रनाडीद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. आपले मन खूप शांत झालेले आहे. या क्षणाला आत्ता आपण निर्विचार आहोत. असे मानण्यात येते की पौर्णिमा अमावस्या याच्या आसपास आपण जास्त भावनिक होतो, हळवे होतो. भावनांची गुंतागुंत ती सोडवण्यासाठी सातत्याने चंद्रनाडी सुरू करून चंद्रग्रहाचे आभार मानायचे. अलगद डोळे मिटून घ्या. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवायचा आहे. कल्पना करायची आहे ब्रह्मांडीय दिव्य शिवशक्ती आपल्या सहस्त्रहार चक्रामधनं आतमध्ये येते. जणू काही या चंद्रप्रकाशाद्वारे ह्या शक्तीने आत प्रवेश केलेला आहे. आपल्या पूर्ण शरीरावर चंद्रप्रकाश पडलेला आहे. चंद्र एक असा ग्रह की त्याच्या ज्या वेगवेगळ्या स्थिती असतात पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत त्या अठ्ठावीस दिवस त्याच्याप्रमाणे स्त्रियांचा संबंध मासिक धर्माशी, ज्याच्यामध्ये त्यांची पण ती सायकल अठ्ठावीस दिवसाची असते, एकोणतीस दिवसाची असते. असा ह्या चंद्रग्रहाचा संबंध प्रत्येक स्त्रीशी. चंद्राची शीतलता आपल्याला सुखावत आहे.
जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र सक्षम जलतत्वाद्वारे शरीरातली विसर्जनाची प्रक्रिया अगदी सुरळीतपणे सुरू आहे. नको असलेले विचार पूर्णपणे निघून गेलेले आहेत. सातत्याने आपण फक्त चांगलेच विचार करत आहोत. या दैवी ब्रह्मांडीय शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत आहे. एक कृतज्ञतेची भावना चंद्रग्रहाविषयी. चंद्र हा पवित्र ग्रह ज्याद्वारे आपल्याला शीतलता मिळत आहे. आपण खूप भाग्यवान आहोत. चंद्रग्रहाचे दर्शन आपल्याला होत आहे. खूप मनापासून नमस्कार करायचा आहे चंद्रग्रहाला. कल्पनेमधून आपण चंद्रग्रहाला अर्घ्य दिलेले आहे. आता दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत चंद्रग्रहाचा मंत्र आपण म्हणणार आहोत. कल्पना करायची चंद्रप्रकाशात आपण बसलेलो आहोत. चंद्रासारखी शीतलता आपल्या अंतर्मनाला मिळत आहे. एक दिव्य पांढरा प्रकाश आपल्या सहस्त्रहार चक्रामधनं आतमध्ये आलेला आहे. स्वाधिष्ठान चक्रावर आपले दोन्ही हात आहेत. रेकीचे चिन्ह आपण काढून घेतलेले आहेत. आता परत कल्पनेमधून रेकीचे चिन्ह आपल्या स्वाधिष्ठान चक्रावर काढा. वम काढा, चोकुरे काढा, हॉन्शा झाशोनेन काढा, सेहेकी काढा आणि झोनार काढा. खूप आभार म्हणायचे तिथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे, चंद्रग्रहाचे खूप आभार. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि अतिशय सावकाश श्वास सोडत चंद्रग्रहाचा मंत्र आपण म्हणत आहोत. त्याद्वारे आपण चंद्रतत्वाशी एकरूप होत आहोत.
ओम सोम सोमाय नमः. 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 प्रत्येक क्षणाला चंद्रग्रहाचे आभार मानायचे. सुंदर असे सहा पाकळ्यांचे केशरी रंगाचे फूल स्वाधिष्ठान चक्रावर उमललेले आहे. या सहा पाकळ्या ज्याचा संबंध आहे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवांशी, त्या सगळ्या सूक्ष्म अवयवांना आपण ऊर्जा देत आहोत बीजाक्षर वम द्वारे. वम वम विविध नाते संबंधांशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, जर आपण कोणाला दुखावलं असेल आणि कोणी आपल्याला दुखावले असेल तर त्या सगळ्याची आज माफी मागायची आहे. आपल्या आयुष्यातली प्रत्येक व्यक्ती खूप महत्त्वाची. प्रत्येकाला बघण्याचा प्रयत्न करा. I am sorry, please forgive me, thank you, I love you. आपला प्रत्येक नातेवाईकाची आपण माफी मागत आहोत, त्यांना thank you म्हणत आहोत, त्यांच्यावर आपलं खूप प्रेम आहे. आपल्याकडनं जर काही चूक झाली असेल तर त्याची माफी आपण आत्ता मागलेली मागितलेली आहे. जर आपल्याला कोणी दुखावले असेल तर त्यांना आपण let go करत आहोत, जाऊ देत आहोत. भगवंताच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला खूप छान सुदृढ शरीर मिळालेले आहे. प्रत्येक क्षणाला त्या भगवंताचे खूप आभार मानायचे.
आज्ञाचक्रामधनं श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींना बघायचे, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. या देवतांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. शरीरामधले जलतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे. आता अगदी सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. या चक्राची अधिदेवता पृथ्वी तत्वरूपी गणपती बाप्पा ह्या चक्रावर विराजमान झालेले आहेत. त्यांच्या आशीर्वादाने मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. चार पाकळ्यांचे लाल रंगाचे जणू जास्वंदाचे फूल आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेले आहे. खूप आभार मानायचे गणपती बाप्पांचे. ओम गम गणपतये नमः. चंद्रग्रहाचे खूप आभार. भरभरून आपल्याला चंद्रग्रहाचे आशीर्वाद मिळत आहेत. ओम सोम सोमाय नमः. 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 चंद्रग्रहाचे आपल्या सगळ्यांना आशीर्वाद मिळत आहेत. एक दिव्य प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. जणू काही चंद्रग्रहाचे आपल्याला भरभरून आज आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे आपले दोन्ही सक्षम पाय अगदी उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, त्याच्यावर आधारित प्रत्येक स्नायू आणि पृथ्वी तत्व स्वरूपामधील अस्थि धातू त्यांना बळकटी मिळत आहे. खूप आभार मानायचे सक्षम अस्थि धातूचे, सक्षम मूलाधार चक्राचे. लमद्वारे लम पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवायचा आहे. चंद्रप्रकाशामध्ये आपण आपल्या सगळ्यांना बघत आहोत. खूप आभार मानायचे चंद्रप्रकाशाचे. सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. या चक्राच्या अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे आज पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सातत्याने सगळ्यांबद्दल चांगलेच विचार, त्याद्वारे लक्ष्मी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत. त्यांच्यासोबत श्री विष्णू पण आपल्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत. भरभरून त्यांचे आशीर्वाद आपल्या घरातल्या प्रत्येकाला मिळत आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. ताई सेम लिंकवर जॉईन व्हा तुम्ही, आत्ता ध्यान सुरू आहे. हां हां हां, ओके ओके. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. मणिपूर चक्र याचा कारक ग्रह सूर्यग्रह. सूर्यग्रहाला मनापासून नमस्कार. ओम ह्राम सूर्याय नमः. सूर्यासारखे तेज आपल्या बुद्धीला प्राप्त झालेले आहे. बघा, मणिपूर चक्रावर आपले दोन्ही हात आहेत, नाभीच्या चार बोटवरती. त्याद्वारे अग्नितत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. आपल्या अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव बघण्याचा प्रयत्न करा. या प्रत्येक अवयवापर्यंत चंद्राची ऊर्जा पोहोचत आहे. एक सुंदर आशीर्वाद आपल्या अन्नमय कोशाला मिळत आहे.
जर कळत न कळत आपण जे काही अन्न ग्रहण करत आहोत त्याचा जर त्रास आपल्या अन्नमय कोशामधल्या अवयवांना झाला असेल तर तो त्रास चंद्रग्रहाचे आभार मानून ती शीतलता तिथपर्यंत पोहोचत आहे. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे. ओम सोम सोमाय नमः. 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 चंद्रासारखी शीतलता आपल्या अन्नमय कोशामधल्या प्रत्येक अवयवाला मिळत आहे. आपला प्रत्येक अवयव अगदी उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम अन्नमय कोशाचे. श्री महालक्ष्मी आणि श्री विष्णूंचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. त्यांचे मनापासून खूप आभार. आता अगदी सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. सुंदर असा हिरवा प्रकाश या स्थानावर पडलेला आहे. बंद डोळ्यांमधून शिवलिंग छातीच्या मध्यस्थानी बघायचंय. कल्पना करायची आहे या शिवलिंगावर आपण जल अर्पण करत आहोत. त्यानंतर आपण दूध अर्पण केलेले आहे. त्यानंतर परत आपण जलाभिषेक घातलेला आहे. त्याद्वारे आपले चंद्रतत्व अगदी उत्तमरित्या काम करत आहे. जणू साक्षात शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. मनोभावे डोकं टेकवून शिवलिंगाला नमस्कार. पृथ्वी तत्व स्वरूपामधील शिवलिंगाचे आपल्या सगळ्यांना आशीर्वाद मिळत आहेत. एक दिव्य पांढरा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. चंद्रप्रकाशात आपण बसलेलो आहोत. चंद्रग्रहाचे आपल्या सगळ्यांना आशीर्वाद मिळत आहेत. शिवशक्तीचेच उग्र असे स्वरूप श्री हनुमानजी, जे विविध वायूंद्वारे आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत. श्री हनुमानजींचे खूप आभार मानायचे.
ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. ज्या ठिकाणी राम नाम त्या ठिकाणी प्रत्यक्ष हनुमानजी, त्यांचे खूप आभार मानायचे. साक्षात हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात आपण सगळे बसलेलो आहोत. पाठीचा कणा सगळ्यांचा ताठ आहे. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे. चंद्रासारखी शीतलता आपल्या अंतरंगामध्ये आहे. फक्त चांगल्या विचारांना आपण ग्रहण करत आहोत. प्रेमाचे स्वरूप असलेले आपले हृदय अगदी उत्तमरित्या काम करत आहे. रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थितरित्या सुरू आहे. शुद्ध झालेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबामध्ये चंद्रग्रहाला बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे. ओम सोम सोमाय नमः. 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 शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. अतिशय सूक्ष्म बदल आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या अंतःकरणाचे. <clears throat> बीजाक्षर यमद्वारे. यम सक्षम मणिपूर चक्राचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम हातातनं तयार होणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय आणि सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. कंठाच्या मध्यस्थानी आपण दोन्ही हात ठेवलेले आहे. या कंठाची आधी देवता, बुद्धीची देवता देवी सरस्वती यांना आज्ञाचक्रातनं बघा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला देवी सरस्वतींचे खूप आभार मानायचे.
या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रानृता, या वीणावरदंडमंडितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. खूप आभार देवी सरस्वतींचे, ज्यांच्या आशीर्वादामुळे आपली बुद्धी अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. विविध स्तोत्र मंत्र रहस्य त्यांना त्यांची माहिती आपल्याला होत आहे. आता चंद्रग्रहाला आज्ञाचक्रातनं बघा. चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. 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 पूर्ण शुद्धता आपल्या विचारांची, जे शरीरामध्ये <clears throat> विविध अडथळे आहेत ते अडथळे दूर होत आहेत अखंड नामस्मरणाद्वारे. या पवित्र मनुष्य जन्माचे आपण कल्याण करत आहोत. अखंड नामस्मरण आणि इतर कर्म जसे की अन्नदान, द्रव्यदान भरभरून आपल्याकडनं होत आहे. खूप आभार म्हणायचे चंद्रग्रहाचे, या पवित्र मनुष्य जन्माचे. आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. म्हणून अतिशय विचारपूर्वक आपण कर्म करत आहोत. या कलियुगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ असलेले कर्म आपण करत आहोत. त्याद्वारे ब्रह्मांडीय दिव्य शक्तींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य जन्माचे. आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार झालेले आहेत.
आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण होऊ दे ही भावना आपली एकदम दृढ झालेली आहे. खूप आभार मानायचे. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. खूप आभार. बीजाक्षर हमद्वारे. हम हम. अगदी सावकाश आता दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याचा संबंध असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. आनंदमय कोशामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. आपण खूप सुखी आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. आपण खूप भाग्यवान आहोत. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री महालक्ष्मींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. जेव्हा सातत्याने आपण दुसऱ्यांच्या कल्याणाचा विचार करतो, त्याद्वारे साक्षात श्री महालक्ष्मींची कृपा आपल्यावर व्हायला लागते. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार म्हणायचे. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. चंद्रग्रहाचे खूप आभार. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार. वासंती ताईंचे खूप खूप आभार. आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली ज्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा.
चंद्रग्रहाचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. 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 पूर्ण शांतता. आपला प्रत्येक अवयव अगदी रिलॅक्स झालेला आहे. प्रत्येकापर्यंत चंद्रग्रहाचे आशीर्वाद पोहोचलेले आहे. आपल्या जीवनामध्ये संतुलन आलेले आहे. या जगामध्ये आपण काहीही घेऊन आलेलो नाही आहे आणि काहीही घेऊन गे जाणार नाही आहे. घेऊन जाणार आहोत फक्त चांगले आशीर्वाद, जे आपल्याला या वैश्विक शक्तीद्वारे मिळत आहे. खूप आभार या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे प्रत्येक क्षणाला. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. दिव्य चंद्रप्रकाश शिवशक्तीचे सुंदर असे आशीर्वाद आपल्या पूर्ण शरीराला मिळत आहे. शरीरातला प्रत्येक चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. या वैश्विक ब्रह्मांडीय शिवशक्तीचे आशीर्वाद शरीरातल्या प्रत्येक अवयवापर्यंत पोहोचलेले आहे. खूप आभार मानायचे. सगळे नकारात्मक विचार जळून पडलेले आहेत. फक्त चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहे. खूप आभार चंद्रग्रहाचे प्रत्येक क्षणाला. चंद्रासारखा दिव्य प्रकाश अंतरंगात पडलेला आहे, शरीरावर पडलेला आहे. खूप आभार म्हणायचे चंद्रग्रहाचे. ओम सोम सोमाय नमः. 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 ओम सोम सोमाय नमः.